तर हे पहा किती सुंदर असे आपले हे लॉलीपॉप होतात आणि किती क्रिस्पी होत आहेत हे सुद्धा तुम्हाला मी दाखवते. हे पहा अगदी छान असे हे होतात आणि चवीला तर तेवढेच सुंदरसुद्धा लागतात. तर तुम्ही सुद्धा नक्की अगदी छान अशी आपण रेसिपी बनवणार आहोत. तर ही पहा अगदी मोठीवाली अशी ही कोलंबी मी घेतलेली आहे. तर ही साफ करून घ्यायची आहे. कशी साफ करायची ती तुम्हाला मी दाखवते. तर हे पहा इथे आपल्याला याचं हे अशा प्रकारे डोकं काढून घ्यायचं आहे आणि ही शेलसुद्धा काढायची आहे. हे पहा तर आपल्याला काही ह्या अशा क्लीन करायच्या आहेत आणि काही आपल्याला अगदी तशाच ठेवायच्या आहेत. हे पहा तर हे पहा अशा प्रकारे ही आपल्याला काढून घ्यायची आहे आणि याचं हे जे मागे ही काळं हे आहे तर ते सुद्धा काढून टाकायचं आहे. तर हे पहा अशा प्रकारे आपण ह्याचं पूर्ण शेल काढून घेतलेला आहे आणि मागे हे जे बॅक साईडला त्याची अशी थ्रेड असतो तर तो सुद्धा हा काढून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण ही करून घेतलेली आहे. तर आपण अर्धी अशा प्रकारे करणार आहोत आणि बाकी दुसरी कशी करायची ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर आपण जी रेसिपी बनवणार आहोत ना ती अगदी वेगळी अशी असणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर हे पहा अशा प्रकारे ही शेल, आता ही जी मोठी कोलंबी आहे ना तर ती मी अशीच ठेवणार आहे. हे पहा आणि बाकी ह्याचं जे शेल आहे तर ते मी अर्ध असं ठेवणार आहे. हे पहा इकडचं म्हणजे ह्या जो शेपटीकडचा भाग आहे तर तो मी असा ठेवणार आहे आणि मी अर्धी काढून घेतलेली आहे. हे पहा तर ही मी अशा प्रकारे काढून घेते. हे पहा आणि हे मी काढून घेणार आहे. म्हणजे आपण ही जी साफ केली आहे त्यामध्ये हे ठेवणार आहे. आता तुम्हाला पुढे कळेलच की आपण हे अशा प्रकारे का केलं आहे. हे पहा हे थोडंसं शेल मी ठेवलेलं आहे आणि ही त्याची शेपटीसुद्धा अशी ठेवलेली आहे. तर अशाच प्रकारे आपण करून घेऊया. तर ही पहा आपण ही अशा प्रकारे साफ करून घेतलेली आहे आणि ही याची ही बाजू अशी मागची बाजू जी आहे तर ती अशा प्रकारे ठेवलेली आहे. आता हे कशासाठी ठेवली आहे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर हे पहा आता हे आपण वेगळं करूया. तर ही आहे ना आपण थोडीशी मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. अगदी ओबडधोबडच जाडसरच करायची आहे. तर हे पहा वाटून झालेलं आहे.
तर हे पहा, आपण असा जो छोटा मिक्सर वापरतो तो सुद्धा आहे. तर हा सुद्धा कसा आहे, कसा वापरायचा आहे, तर तो सुद्धा आपला याचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, नक्की पहा. तर हे पहा, अशा प्रकारे हे वाटून घेतलेलं आहे. अगदी छोटंसं असेल ना तर हे अगदी छान पटकन असं मसाले म्हणा किंवा छोटं वाटण यामध्ये पटकन होऊन जातं. तर यासाठी हिरवं वाटण करूया. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर हे वाटून घेऊया. तर इथे तुम्ही पेस्टसुद्धा करून घेऊ शकता, पण मी असं ना जाडसरच वाटून घेतलं, याने चव छान लागते. तर हे आपण जे कोलंबीचं बारीक हे करून घेतलेलं आहे तर त्यामध्ये मसाले घालून घेऊया आता. तर हा जो आपण हिरवी मिरचीचं हे जे वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया. आता यामध्ये मसाले घालून घेऊ. हिरवी मिरची आपण घातलेली आहे म्हणून आपण अगदी लाल तिखट थोडंसं घालतोय, म्हणजे अर्धा चमचा घातलेला आहे. अर्धा चमचा काळं मिरी पूड घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालूया. कोथिंबीर आपण अगोदरच यामध्ये घातलेली आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि याला छान अशी बाइंडिंग यावी म्हणून यामध्ये तुम्ही रवासुद्धा घालू शकता. हे पहा, तर आपण यामध्ये अगदी आपल्याकडे घर घरी सर्वांच्याच असणारं म्हणजे आपण यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहोत. हे पहा, अगदी एक चमचा तांदळाचं पीठ घातलंय आणि एक चमचा कॉर्नफ्लोअर घातलंय, याने छान याला बाइंडिंग येईल. आणि हे मिक्स करून घेऊया. तर इथे आपण एक अंड फेटून घेणार आहे. हे पहा, एक अंड घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाउलमध्ये आपण अगदी एक मोठा चमचा कॉर्नफ्लोअर आणि एक चमचा आपण मैदा घेणार आहेत. अगदी मैदा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. तर थोडंसं पाणी घालून घेऊया आणि याची एक स्लरी बनवून घेऊया. म्हणजे आपण जी रेसिपी बनवणार आहोत ना तर त्याला कोटिंग छान असं येईल. आपल्याला अंडसुद्धा अशाच प्रकारे फेटून घ्यायचं आहे. तर या मिश्रणामध्ये अगदी थोडासा फूड कलर घालते, याने याचा कलरसुद्धा छान येईल आणि अगदी हॉटेलमध्ये किंवा बाहेर मिळतात त्याप्रमाणेच हे दिसतील सुद्धा. हे पहा, मिक्स करून घेऊया.
चला तर आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी याचा असा एक गोळा घेते. हे पहा, तर हा अशा प्रकारे करून घ्यायचा आहे, अशा प्रकारे. आणि हा अंड्याचा आपण हे बनवलेला आहे, फेटून घेतलेला आहे, त्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. आणि ही जी आपण कॉर्नफ्लोअरची स्लरी केलेली आहे त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आपण ही जी स्लरीमधून काढून आपल्याला अशा प्रकारे हे ब्रेड क्रम्स आहे तर त्यामध्ये टाकून हा घोळवून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे. आता हा घोळवून झाल्यावर आपण ही अशा प्रकारे जो प्रॉनचा हे ठेवलेला होता तर त्यामध्ये थोडासा असा होल करायचा आहे आणि त्यामध्ये हे टाकून ह्याला पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी थोडंसं आतमध्येच घाला म्हणजे हे फ्राय करताना सुद्धा निघणार नाही. हे पहा, आणि हा जो ब्रेड क्रम्स आहे तर तो यावर टाकून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हा बनवून घ्यायचा आहे. बाकीसुद्धा असेच बनवून घेऊया. हे तुम्ही पाहू शकता, गरम झालेला आहे आणि यामध्ये आपण हे जे लॉलीपॉप बनवलेले आहेत तर ते छान असे फ्राय करून घेऊया. तर हे पहा, इथे आपण ही जी हे केलेली आहे ना आतमध्ये, तर ती थोडंसं फ्राय झाल्यावर मग थोडं एका साईडला पलटी करा, नाहीतर ती अगदी तुम्ही लूज ठेवलेली असेल तर ते निघू शकते. आणि मग थोडेसे तळून झाल्यावर तुम्ही एका साईडला अशा प्रकारे करू शकता. तर आता तुम्हाला समजलीच असेल की आपण काय रेसिपी बनवलेली आहे. तर हो, आपण आज कोलंबीचे लॉलीपॉप बनवलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने असे बनवलेले आहेत. तुम्ही चिकनचे लॉलीपॉप असे खाल्लेले आहेत किंवा व्हेज लॉलीपॉप आणि याच्यासुद्धा रेसिपीज आपल्या चॅनलवर पोस्ट केलेल्या आहेत. पण ही अशा प्रकारे अगदी नवीन ही रेसिपी आहे, तर तुम्ही सुद्धा बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. अगदी प्रॉन लव्हर्स आहेत तर त्यांच्यासाठी खूपच छान अशी ही रेसिपी आहे आणि पटकन सुद्धा होते.
तर हे पहा, सुंदर असे आपले हे लॉलीपॉप तयार झालेले आहेत. तर तुम्ही कधी अशी हे लॉलीपॉप खाल्ले आहेत का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या रेसिपीज तुम्हाला आवडतात की नाही किंवा नवीन रेसिपीमध्ये काय हवं असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आपण हे आता काढून घेऊया. अगदी क्रिस्पी कुरकुरीत असे सुंदर हे होतात. हे पहा, अगदी छान असे हे होतात आणि चवीला तर तेवढेच सुंदर सुद्धा लागतात. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.